कान डोळे म्हणून यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपली जबाबदारी पार पाडली आहे. आणि त्यानंतर आपण सर्व लोकांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. साहेबांचाही बराचसा वेळ घेतला आणि साहेब खरं म्हटलं म्हणजे पहिलं उदाहरण आहे, 1:45 वाजेचा वेळ साहेब बिफोर येऊन घ्यावे. अरे इतक्या ताबडतोब जर काम होत असेल तर याचं मोठी गोष्ट आणि चांगलं उदाहरण साहेब. तर अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या बोदवडवासियांच्या दृष्टीने सर हा एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. वकील साहेबांनी सांगितलं, प्रजापती वकील साहेबांनी, की जळगावच्या वकील साहेबांना आम्हाला फोन करावा लागत होता, माझे अरे बुवा तारीख काय आहे, त्याची काय स्टेप आहे, परंतु आजपासून तो विलंब संपलेला आहे. तो एक जो वनवास होता 6 वर्षानंतरचा तोही आमचा संपला आहे. पक्षकारांकरताही सुविधा झाली आहे, पक्षकारांनाही सगळे ई कोर्टवर नेटवर सगळं माहिती पडते आहे. आणि ही बातमी त्या टायमाला आम्हाला साहेबांनी सांगितली, आम्हाला अतिशय आनंद झाला. पाठपुरावा केला सर आपण, तोही एक चांगला महत्त्वाचा झाला. आता फक्त आमच्याकडे काही एक समस्या नाही, फक्त जे काही वाहनतळ वगैरेचे काय असेल विषय तेवढाच एक फक्त मार्गी लावून द्यायचा एवढी एक विनंती करतो. आणि आपण आले, या अनुषंगाने आले, ताबडतोब आम्हाला मदत केली, त्याकरता मी, माझा वकील संघ, बोदवड तालुक्यातील नागरिक, सर्व इथं उपस्थित असलेले सर्व न्यायालयीन कर्मचारी वर्ग, आपण सर्वांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि पुढच्या कार्यक्रमासंदर्भात मी प्रजापती साहेबांना विनंती करतो. आणि यामध्ये
जे आपले इकडचे सर्व विद्वान वकील, विशेष करून अध्यक्ष साहेब, त्यांचे मित्र साहेब यांनी जे पुढाकार घेतलेला आहे, खरोखरच अशाच प्रकारचं कसं आहे की त्यांनी पुढाकार घ्यावं. मी मागील 10 वर्षापासून मी ऐकतोय की ते अध्यक्ष म्हणजे 2019ला ते इकडे हे झालं, ते कोर्ट म्हणजे तेव्हापासून ते असतील असते अध्यक्ष. अध्यक्ष त्यांची वागणूक अशीच असावी, मी हे बोलेल. म्हणजे आमचं इथे बोललं आहे सर ज्युडिशरीमध्ये की वन्स मॉर्गेज ऑलवेज मॉर्गेज. आपल्या वकील साहेबांना माहीत असेल तो काय. APP साहेब इथे बसलेले आहेत, मी APP होतो MPSC मार्फत 2009ची बॅच, आणि तेव्हा मला समजलं की वन्स APP always APP. म्हणून मी इथे आलो, डिस्ट्रिक्ट झालो. आता मी बोलेल की साहेबांचं असं झालेलं आहे, वन्स प्रेसिडेंट ऑलवेज प्रेसिडेंट. शेरोशायरी करताना, कविता म्हणताना साहेबांनी खूप मोठी हे केलं आहे, प्लेंट दाखल केली. आणि मी माझ्या WS 2 ओळीमध्ये बोलेल की ऐसी खूबियां तो नहीं है हमें कि किसी के दिल में घर कर जाएंगे, भुलाना हमें आसान ना होगा, ऐसा जरूर कुछ कर जाएंगे.
पद्धतीचा हात दिला ते म्हणजे शेख साहेब यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे. मी आज या प्रसंगी एवढंच विनंती करेन की टाळ्या वाजवून की त्यांना टाळ्यांना कंजूशी होते, टाळ्या एवढ्या जोरात वाजवा.
खरोखर साहेब, अतिशय धन्यवाद व्यक्त करतो की जितक्या म्हणजे काय म्हणताय, मनापासून आत्मीयतेनं एखादं कार्य कर्तृत्व केलं तर कार्य कधी चांगल्या पद्धतीने होते, जोरात होते. असं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे शेख साहेब आहे. शेख साहेबांनी ज्या दिलदार भावनेनं मनापासून, अरे बोदवडचे आले का तुम्ही, आम्ही पहिल्यांदाच गेलो साहेबांना भेटायला. साहेबांनी आम्हाला त्यावेळेस पुढचे जे काही कार्यकर्तृत्व होतं त्या संदर्भात मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही नुसते बोदवडपर्यंत मर्यादित राहू नका, तुम्ही वकील लोक जळगावला या, हायकोर्टाला या, पुढे चांगल्या संधी आहे, इंग्लिश विषयी बाऊ करू नका. हेही साहेबांनी आम्हाला सांगितलं, या तुम्ही पुढे या आणि आम्ही सगळी ज्युडिशरी तुम्हाला मदत करायला तयार आहे. इतक्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे आम्हाला सांभाळून घेणाऱ्या, ज्युनियरांना फार मोठ्या प्रमाणावर मदत करणारे एकमेव साहेब म्हणजे एम शेख साहेब आहे. खरोखरच त्यांच्या मनापासून. आणि मागच्या वेळेस साहेब आले होते, आम्ही तीन समस्या घेऊन गेलो त्या साहेबांनी त्यांच्या विचार सांगितलं. वॉटर कूलरची समस्या आहे, बारची समस्या आहे, आणखी जे कॅम्पसची समस्या आहे, ते झाडांची समस्या, या सगळ्या समस्यांवर त्यांनी ताबडतोब, जेवढं झेरॉक्सची समस्या होती की झेरॉक्स घेण्याकरता, नकला मिळण्याकरता 8-8, 15-15 दिवस लागत होते, साहेबांनी तेही तातडीने ताबडतोब मदत केली. याकरता साहेबांचे बोदवड शहराकरता, इथल्या पक्षकारांकरता, गरजूंकरता एक खऱ्या अर्थानं न्यायदेवतेचं काम झालेलं आहे. एखाद्या ज्युडिशरीचे अधिकारी ज्या टायमाला विचार करतात की एखाद्या गावाला, एखाद्या तालुक्याचा, एखाद्या न्यायालयाचा जर फिनॉमिना बदलवायचा झाला तर ते मनात आणलं तर ते बदलू शकतात. आणि त्याचे मूर्तिमंत आणि कीर्तिमंत आणि मदतीचा ताबडतोब हात देणारे साहेब म्हणजे एम शेख साहेब आहे. आणि त्यांच्याच या कार्यकर्तृत्वानं जे काही आमचे फुलम साहेब आहे, त्यांनी तितक्याच तत्परतेनं ज्या लगबगीनं या हिच्यामध्ये जे पिन ड्रॉप सायलेंट आहे, स्वच्छता आहे, जे काही झाड आहे, हे जे काही डिसिप्लिन आहे, जो कोरम असतो कोर्टाचा, जो डेकोरम असतो, तो मेंटेन करायचा खऱ्या अर्थानं इतक्या चांगल्या पद्धतीने डेकोरम मेंटेन केला, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. कारण जिल्हा न्यायाधीश
साहेब, इतर सर्व वकील बांधव, इतर सर्व, मी एक 2022 म्हणजे योगायोग असा आहे की आज 1 नोव्हेंबर 2025 आहे. 1 नोव्हेंबर 2022ला मी रत्नागिरी इथून चार्ज सोडला होता, रिलीव्ह झालो होतो. एक दिवस प्रवास केला आणि जळगाववर प्रेम इतका जास्त होता, कारण याच्यापूर्वी मी काम केलं होतं. तर मी लगेच 3 तारखेला, 3 नोव्हेंबर 2022ला इथे जॉईन झालो. तसं बघितलं जर कधी तर मला आज किंवा उद्या बोलू शकता तुम्ही की 3 वर्ष पूर्ण होतात. मी इथे आले आले की काही 2-4 दिवसांनी मला ते कसे अध्यक्ष साहेब आणि त्यांचे मित्र आपले साहेब दोन्ही भेटायला आले. दुपारची वेळ होती.
आल्या आल्या ते बसल्यानंतर त्यांचा बॉडी लँग्वेज मी बघितलं, म्हणजे कसं आहे की मी जे काही केला याच्यासाठी, आपले या कोर्टासाठी, तर याचं आपण जे क्रेडिट बोलतो श्रेय या दोघांना जातो की यांचं बॉडी लँग्वेज, यांचं एक्सप्रेशन्स अशा प्रकारचं होते की ज्यांनी एक असा भाग पाडला मला की याच्यासाठी कसं आहे की एकदम पॉझिटिव्हली आणि एक्सपिडिशियसली काहीतरी करून दाखवावं. आणि जेव्हा मला याचे जे काही इकडची अडचणी वगैरे होती, जसे पाण्याचा विषय होता, पिण्याच्या पाण्याचा विषय, दुसरा एक बाररूमचा थोडासा विषय होता, तिसरं की इथे झेरॉक्सचा प्रॉब्लेम होतो, आणि चौथा सर्वात मोठा प्रॉब्लेम जे आता मी बाहेर बोललो की इथे जे आहे ते हे सोयीसुविधा जी होती आपली लाईन वगैरे टाकली गेली नव्हती, दिली गेली नव्हती. आणि हा जो प्रोजेक्ट होता सुप्रीम कोर्टात होता आणि तिथेच पेंडिंग होता. तीन तर मी लगेच पूर्ण करून दिले जे माझ्या हाती होते. चौथ्याच्या बाबतीत पाठपुरावा सतत केलं मी. आणि जेव्हा 2 वर्षापूर्वी चंद्रचूड साहेब जेव्हा CJI होते आणि त्यांनी हे सुरुवात प्रोजेक्ट हाती घेतलं की आपल्याला कसं आहे की ई फायलिंग आणि सगळी ई प्रोसिडिंग सुरुवात करायची आहे. तर सर्वात मोठा प्रॉब्लेम जे आमच्या समोर आला होता तो होता बोदवडचा. मी हायकोर्टाला भेट दिल्यानंतर चीफ साहेबांना मी त्यांच्या नजरेत आणून दिलं विशेष करून की आपण बोलत असाल खूप चांगलं आहे, आम्ही सर्व 14 तालुके आहे त्याचं करून देऊ, पण एकमेव तालुका आमचा असा आहे की आम्ही कसे की आमचे हात बांधले गेले आणि तिकडचं काम आम्हाला करता येणार नाही, कारण कसं आहे की तिथे देणंच नाही. तर युद्ध पातळीवर थर्ड फेजमध्ये सुप्रीम कोर्टाने तो काम हाती घेतलं आणि घेतल्याबरोबर युद्ध पातळीवर तो काम झालं. आणि आज आपलं कसं आहे की खरोखरच मी आपल्या सर्वांना कशी शुभेच्छा देतो आणि हे अभिनंदन करतो आपल्याला कसं आहे की आपल्याला हे सुविधा मिळालेली आहे. आपल्यापैकी जे कोणी म्हणजे कम्प्युटरचा वापर करीत असाल, करत असतात, मोबाईलचा वापर करतात, आपल्याला चांगली कल्पना असावी की मोबाईलद्वारे आपण कुठेही बसून आपले केसचे स्टेटस काय आपल्याला कळू शकतो. सो हे इतकी मोठी सुविधा आहे की वर्षानुवर्ष आपल्याला कसं काही याचा लाभ मिळणार आहे. मग आपल्याला तारीख काय दिली गेली ना काय नाही ना, आज कोर्टात जायचं की नाही जायचं ना, साहेब हजर आहे की गैरहजर आहे. आता साहेबांनी आता सर मला सांगितलं की मी आलो होतो मुक्ताईनगरला आणि मला माहीत पडलं की साहेब नाही. तर आता त्यांची चूक बोला किंवा आमची चूक बोला, साहेबांनी जर कधी बघितलं असतं तर लिव्हचं आम्ही एक दिलेलं आहे कॅप्शन त्याच्यात ते की कोणते साहेब हजर आहे आणि कोणते साहेब हजर नाही आहे. आणि हे पूर्ण जिल्ह्यामध्ये मी माझ्या स्टाफला ते डायरेक्शन दिलेली आहे की साहेब तुमचे जर कधी 11 पर्यंत येत नसतील जर कधी कोर्टात तर लगेच खात्री करून घ्यायची की साहेब आज येत आहे किंवा नाही, आणि येत नसतील जर कधी लगेच आम्हाला कळवायचं, जेणेकरून आम्ही कसं आहे की ते अपलोड करून देऊ आमच्या साईडवर की आज XYZ कोर्टाचे प्रिसाइडिंग ऑफिसर हजर नाही आहे, जेणेकरून ते बाहेरून येणारे पक्षकार वकील बांधव त्यांना कसे आहे की ते अडचणीच्या समोर त्यांना जावं लागू नये आणि हे अर्धा दिवस एक दिवस जे निघून जातं तशी काही वेळ येऊ नये. तर.